जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा jbn Maharashtra.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुका एज्युकेशन सोसायटी संचालक मंडळाच्या दोन गटातील कुरघोडीच्या राजकारणामुळे आता दोन मुख्याध्यापक नियुक्तीचा वाद चिघळत चाललेला आहे. न्यू इंग्लिश स्कूल जामनेरचे अधिकृत मुख्याध्यापक नेमके कोण हा तिढा अद्यापही सुटलेला नाही. त्यातच दोन्ही मुख्याध्यापकांमध्ये सुद्धा आरोप प्रत्यारोप होत असून बी आर वले आणि डी एस पाटील या दोघा मुख्याध्यापकांनी एकमेकांविरुद्ध पोलीस स्टेशनला तक्रारी सुद्धा दाखल केल्या आहेत. जामनेर पोलिसांनी मुख्याध्यापक बी आर वले यांना एकशे एकोणपन्नास ची म्हणजेच कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न ही नोटीस बजावली आहे. परंतु वले यांनी ही नोटीस न स्वीकारल्यामुळे पोलिसांनी ही नोटीस त्यांच्या कार्यालयाच्या दरवाजावर डकवली आहे. तर दुसरीकडे डी एस पाटील या मुख्याध्यापकांना सुद्धा संचालक मंडळाने नोटीस बजावली असून नेमणुकीच्या ठिकाणी हजर होण्याचे आदेश दिलेले आहेत.
तिथं लावली की त्यांनी
बरं, मग याच्याविषयी काय तुम्ही नोटीस का स्वीकारली नाही?
दालन मुख्याध्यापक वले सर. मला त्याच्यात एकतर्फी वाटलं साहेब, एकतर्फी वाटलं आणि तसे गुन्हे मी काही केलेले नाही, मी काही गुन्हेगार नाही की मी ते स्वीकारू. मी साहेबांना सांगितलं मी तिथे येतो भेटायला, म्हणून मी नोटीस घेतली नाही.
हं. हं. याच्या अगोदर तुम्ही काही तक्रारी अर्ज दिले?
मी तक्रार अर्ज दिलेले आहे दोन, पण त्यांचा काही त्यांनी आमचा यात उल्लेख केलेला नाही. ही एकतर्फी आम्हाला नोटीस मिळते आहे म्हणून आम्ही ते स्वीकारले नाही.
बरं, म्हणजे एक.
आमच्यावर अन्याय झाला, आमचे पाच हजार रुपये गेलेले, आम्ही तशी तक्रार नोंदवली, त्यांनी त्यांचा खुलासा पण आम्हाला मिळाला नाही. त्याचबरोबर आम्ही सेवाज्येष्ठ मुख्याध्यापक आहे, आमच्यावर अन्याय झाला, अध्यक्ष साहेबांनी अन्याय केला. या बोर्ड ऑफ डायरेक्टरनं आम्हाला इथं आणलं तर आम्हाला मिळालेल्या न्यायासाठी आम्ही लढा देऊ आणि म्हणून आम्ही या ठिकाणी कामाला लागलो आहे. तो संबंधित जे व्यक्ती आहे डी एस पाटील, ते या ठिकाणून त्या ठिकाणी जायला तयार नाहीत, उलट आम्हाला दम देतात. दिलीप दिलीप विठ्ठल महाजन आणि जितेंद्र बाबूराव पाटील हे दररोज येऊन आमच्या छातड्यावर बसतात, आम्हाला दम देतात, त्यांच्याकडून आम्हाला धोका उद्भवतो. अशी पण एक तक्रार पोलिसांकडे दिलेली आहे, त्याचा पण आम्हाला काही खुलासा मिळाला नाही, त्याची साधी चौकशी पण झालेली नाही. आणि उलट आज सकाळी फोन आला, तो फोनवर शिपायाने घेतला, त्या ठिकाणी त्याला बरोबर ऐकायला आला, इकडे माझ्याकडे उचलायला लागलो, मला तो हॅलो हॅलो करत होता, मला ऐकायला नाही आला. साहेबांना राग आला, साहेबांनी नोटीस तयार केली आणि ही नोटीस आणली माझ्याकडे, मी ती स्वीकारली नाही म्हणून त्यांनी दरवाजाला लावली आहे.
पाचोरा तालुक्यातील कुऱ्हाड सर्कल परिसरातल्या विविध विकास कामांचे भूमिपूजन नामदार गिरीश महाजन यांच्या हस्ते आज करण्यात आले. लाखतांडा ते कुऱ्हाड या रस्त्यासाठी दोन कोटी दहा लाख रुपयांचा निधी शासनाने मंजूर केला असून या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन नामदार महाजन यांच्या हस्ते करण्यात आले. याबरोबरच कुऱ्हाड विकास सोसायटीच्या इमारतीची कोनशिला उद्घाटन सुद्धा आज करण्यात आले.
कुऱ्हाड परिसरातील एक्केचाळीस महिला लाभार्थ्यांना उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत गॅस कनेक्शन सुद्धा नामदार महाजन यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. आज झालेल्या या कार्यक्रमाप्रसंगी कुऱ्हाड परिसरातील शेकडो कार्यकर्त्यांनी नामदार महाजन यांच्या उपस्थितीमध्ये भाजपामध्ये सुद्धा प्रवेश केला.
राज्याचे जलसंपदा व वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांनी लोहारा कुऱ्हाड या गटात भेट दिली. यावेळेस मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत सासगाव कुऱ्हाड सांगवी ते लाख तांडा जवळजवळ साडेचार किलोमीटर रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. दोनशे पाच लक्ष या कामाची अंदाजित किंमत आहे. भूमिपूजन माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन, जलसंपदा व वैद्यकीय शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य, जे के चव्हाण महिला व बालकल्याण सभापती पती, सीमा पाटील सरपंच कुऱ्हाड बुद्रुक तसेच जिल्हा परिषदेचे माजी सदस्य नानासो शांताराम पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच कुऱ्हाड तांडा पाझर तलावापासून भैरवनाथ मंदिर चार किलोमीटरपर्यंत रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळेस पाचोरा नगरसेवक अमोल शिंदे, लोहारा कुऱ्हाड गटपालक गणेश गोसावी, संतोष चौधरी, राजू राठोड, कैलास चौधरी, शरद सोनार, राजू भदाने, गंगाराम भील, भूषण शिवदे, संजय पाटील, सार्वे सरपंच शेनपुडू माळी, डॉक्टर केयूर चौधरी, सुनील क्षीरसागर, किसन पाटील, सागर भोई, गजानन खाटीक इत्यादी मंडळी उपस्थित होती. कुऱ्हाड माळी समाज मंगल कार्यालय येथे शेकडो कार्यकर्त्यांनी गिरीशभाऊ महाजन यांच्या हस्ते भाजपात प्रवेश घेतला. कुऱ्हाड विकास सोसायटीचे कोनशिला अनावरण यावेळेस करण्यात आले. उज्ज्वला योजनेअंतर्गत एक्केचाळीस महिला लाभार्थ्यांना गॅस कनेक्शनचे वाटप या ठिकाणी करण्यात आले. लोहारा म्हसास कुऱ्हाड तांडा, कुऱ्हाड बुद्रुक, कुऱ्हाड खुर्द, सासगाव, बिलधी, गोराडखेडा येथील ग्रामस्थांच्या विविध समस्या जाणून घेऊन त्यांच्या समस्यांचे निवारण माननीय नामदार गिरीशभाऊ यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य नानासो शांताराम सोनजी पाटील हे होते.
आपल्यासोबत नामदार गिरीश महाजन या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याकडून आपण काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
आज कुऱ्हाड ते लाख या माझ्या मतदारसंघात, जामनेर मतदारसंघामध्ये कुऱ्हाड ते लाख या गावामध्ये रस्ता मुख्यमंत्री ग्रामीण सडक योजनेमधून रस्त्याचं भूमिपूजन या ठिकाणी केलं. दोन कोटी दहा लाख रुपये या रस्त्याला या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. लाख छोटंसं गाव आहे, एक तीस चाळीस घरं त्या ठिकाणी आहेत, परंतु शेवटच्या गावाला जायला रस्ता नव्हता, तिथे बस जात नव्हती, वाहतुकीची कुठली सोय नव्हती, दळणवळणाची सोय नव्हती आणि म्हणून त्या गावाला रस्त्याचं भूमिपूजन आम्ही केलं. मुख्यमंत्र्यांच्या निधीतून, ग्राम सडक योजनेतून त्याला दोन कोटी दहा लाख रुपये या ठिकाणी दिलेले आहेत. दुसरा या ठिकाणी कुऱ्हाड गावामध्ये कार्यक्रम प्रवेशाचा होता. मोठं गाव आहे या भागातलं माझ्या मतदारसंघातलं. तुम्हाला वाटतं जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के लोकांनी सगळे समाज, विशेष करून मुस्लिम समाज शंभर टक्के त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. लोकांचा भारतीय जनता पक्षावरचा विश्वास हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. कधी नव्हतं एवढं उत्स्फूर्त प्रवेश आणि ओघ भारतीय जनता पक्षाकडे या ठिकाणी तरुण कार्यकर्त्यांचा आहे, लोकांचा आहे, सर्व धर्मीय, मुस्लिम असतील, बौद्ध असतील, मोठ्या संख्येने लोकांनी प्रवेश केला. आणि मला वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस यांच्या कामाकडे बघून, माननीय मोदींच्या कर्तृत्वावर नेतृत्वावर विश्वास ठेवून लोकांचा ओढा आता भारतीय जनता पक्षाकडे पुन्हा मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी वाढतोय. आणि आज या गावामध्ये जवळपास ऐंशी टक्के नव्वद टक्के गाव हे भाजपमय या ठिकाणी झालेलं आहे.
या ठिकाणी आज बीजेपी पक्षामध्ये नवीन प्रवेश घेणारे वाल्मिक चव्हाण या ठिकाणी उपस्थित आहे. आपण त्यांच्याकडून त्यांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नेता आपल्याला मिळालेला आहे आणि म्हणून थोडा अवधी लागणार आहे, थोडा वेळ लागणार आहे, तो वेळ तुम्हाला मला द्यावा लागेल. पाच वर्ष पुढे झाला बिल, त्यामुळे मोदीजींना आता तो तिथला परत मिळणार आहे. कारण या देशामध्ये मी तुम्हाला सांगेल की यापेक्षाही जास्त खासदार बहुमताने भारतीय जनता पक्षाचे पुढच्या वेळी निवडून येणार आहे. कारण लोकांचा मोदींवर विश्वास आहे. हा तुमचा विश्वास सोनिया गांधीवर आहे का, राहुल गांधीवर आहे का? त्यांनी त्यांच्या समजत त्यांच्या घरामध्ये काय चाललंय, त्यांचं देशाचं काय करणार आहे? ही अवस्था राहुल गांधींची आहे, ही अवस्था सोनिया गांधींची आहे. आणि हे दोन जण सोडले तर त्यांचा पक्ष कुठे शिल्लक आहे? तिसरा पण तुम्हाला कोणी आठवतं काय पक्ष कोणी आहे म्हणून? तिसरं नाव आहे का एखादं की हे दोन जण गेले तर नेता कोण आहे? कोणी? काँग्रेसचं शिल्लक नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेस आमच्याकडे बिचारे इतके पळपळ करताय सगळे, पेपरला नावाला की लगेच सगळ्या दूर मुंबई मुंबई फिरता पाक फिरता, मला काय होईल आमचं, काय होईल आमचं, काय होईल आमचं, म्हटलं बरोबर थांबा तुमचं जेव्हा काय होईल तेव्हा बरोबर होईल म्हटलं तुमचं, काही काळजी करू नका. बिचारे सगळे इतक्या भ्रष्टाचारामध्ये अडकलेले आहेत, इतका देश खाऊन मारला, इतकं राज्य खाऊन मारलं, हजारो कोटी रुपयाची अवैध संपत्ती यांनी जमा केली आणि आता मात्र मोदीजींनी सगळ्यांचा पिठा पुरवलेला आहे. सगळ्यांचे पैसे त्या ठिकाणी बाहेर निघत आहेत, सगळ्यांचे मालमत्ता जप्त केल्या जात आहेत. आणि म्हणून आता जो पैसा घेईल त्याला तो कधीच पटणार नाही. मोदीजी पोर्तुगांनी सांगितलं ना खाऊंगा ना खाने दूंगा, आणि त्या उक्तीप्रमाणे त्या कार्यवाहीला सुरुवात झालेली आहे. आणि म्हणून मित्र मला वाटतं की आता चांगले दिवस या देशाला येणार आहे. थोडा त्रास सहन करावा लागला, नोटाबंदी झाल्या, नोटांचे बदल झाला, करन्सी बदलली, थोडा त्रास लोकांना झाला. पण आपल्याला काय झालं? आपला कोणता काळा पैसा गेला? आपल्या कोणत्या नोटा खराब झाल्या का? आपल्या जायला पडल्या का पाणी फेकण्या पडल्या? ज्याच्याजवळ अमाप पडला खोल्या भरून भरून त्यांचा गेला असेल. आणि म्हणून मित्र त्याचा त्रास आपल्याला झाला नाही, परंतु हे काळं धन बाहेर येणे आवश्यक होतं. ते मोदीजींनी या ठिकाणी काम केलेलं आहे. अनेक लोकहिताचे निर्णय मोदीजी या ठिकाणी घेत आहेत. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये उत्पन्न तीन वर्षामध्ये दुप्पट झालं पाहिजे, त्यांना विजेची सोय, त्यांना पाण्याची सोय, त्यांना खत, त्यांचं माती परीक्षण झालं पाहिजे, सायंटिफिक शास्त्रीय पद्धतीने शेती करता आली पाहिजे. या पद्धतीने सगळ्या देशाची वाटचाल या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून मी सांगतो की मित्रांनो, चिंता करू नका. एक कणखर नेता मोदी सरकार आपल्या पाठीशी या ठिकाणी उभा आहे, देशाचं नेतृत्व करताय. देवेंद्र फडणवीस सारखा मुख्यमंत्री आहे, मी त्यांच्या दररोज जवळ राहतो. इतका पारदर्शक, इतका भ्रष्टाचार मुक्त पंतप्रधान आहे मुख्यमंत्री या राज्याला पहिल्यांदा या ठिकाणी मिळालेला आहे. अतिशय तरुण आहे, इतका तरुण मंत्री मुख्यमंत्री राज्यामध्ये आजपर्यंत झाला नाही, परंतु इतकी निर्णय क्षमता, इतकं त्यांचं आयक्यू आहे, इतकं त्यांचं डोकं तल्लख आहे, इतकी बुद्धिमत्ता तल्लख आहे की सगळे निर्णय पटापट चुटकीसरशी घेत आहेत. हजर जबाबी नेता आपल्याला भेटलेला आहे. त्यांच्या बाबतीत मी जे मोदींच्या बाबतीत ते सांगेल की एक सुद्धा घर, एक सुद्धा गाडी त्यांच्या नावाने आतापर्यंत वाढवलेली नाही, घेतलेली नाही, संपत्ती यावेळी जमा केली नाही. एकही आरोप त्यांच्या झाला नाही की चुकीचा निर्णय घेतला काय, दोन पैसे घालले म्हणून. असे नेते आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहेत. आणि म्हणून देशाचं चित्र मित्र आता या ठिकाणी उज्ज्वल आहे, त्या देशाचं चित्र उज्ज्वल आहे. थोडे दिवस आपल्याला वाट बघावी लागेल. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी विनंती आहे की आपण भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभे राहा. आता कोणाच्या बोलताना सुभाष भाऊ तुम्ही म्हणले की हा बोलतो मी असं केलं तसं केलं, सोडून द्या. ज्यांना बडबड करेल त्यांना बडबड करू द्या. ते मला विचारतात गिरीश महाजननं काय केलं, मंत्र्यांना काय केलं, ते सगळं तुम्ही टीव्हीवर बघताय, वर्तमानपत्रातून वाचताय, सगळं तुम्हाला कळतंय राज्यामध्ये कोण मंत्री काय करतोय, कसा वागतोय, काय करतोय, हे मला सांगायची गरज नाही. आणि तुमच्या सर्टिफिकेटची तर मला अजिबात गरज नाही. हा सगळा जबाबदार पक्ष आपण बघताय, त्या तरुणांचा पाठिंबा, लोकांचा पाठिंबा भारतीय जनता पक्षाला वाढतोय, ही आमच्या कामाची पावती आहे. आपण जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून अनेक कामं केली. धरणाची तुम्ही किती कामं सांगितली ती आपण या ठिकाणी पूर्ण करतोय. आपण आता पूर्ण हरसूलचं पाणी वळून पाचोऱ्याच्या बहुळापर्यंत इकडे आणण्याचं काम आपण करतोय. दीड हजार कोटी रुपयाची योजना आहे, तुम्हाला कळेल. या पंधरा दिवसामध्ये त्या कामाची सुरुवात आपण करतोय. लागतील दोन तीन वर्ष, परंतु थेट हरसूलचं पाणी आपण आपल्या तालुक्यामध्ये इकडे आणतोय. करतोय मी प्रयत्न. हे काही लगेच चुटकीसरशी काम नाही, दीड दोन हजार की आणलं खड्डा खड्डा आणलं पाणी असं नाहीये मित्र. त्याला तांत्रिक बाजू आहे, त्याला वेळ लागतोय, पण त्या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला कळेल की या कामाला आपण सुरुवात केली. तुम्हाला फोटो दिसतील, टीव्हीवर दिसेल की आपण हे काम सुरू केलेलं आहे, पूर्ण करतोय. वेळ निश्चित लागणार आहे. थोडा अवधी तुम्ही मला या ठिकाणी द्या, त्या सरकारला द्या, या शासनाला द्या. तुमच्या ज्या ज्या अपेक्षा आहेत, शेतकऱ्यांच्या विशेष करून ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याचं काम आमचं आहे. कोणाच्या भूलथापांना बळी पडू नका. आले मोठे मोठे काय टाकून घेतले, सगळे भाषणं केले, चालले गेले, काहीच नाही. इतके वर्ष तेही होते, तुम्ही त्यांचंही काम पाहिलंय, माझे आमदार झाल्यापासून काम बघताय, आरोग्य खात्याचं काम बघताय, गरीबाला बरं करण्याची आमच्या ठिकाणी सेवाभावी वृत्ती बघताय, आमचे कार्यकर्ते या ठिकाणी ते काय काम करतात ते बघताय. नवीन आता अनेक लोक आपल्याकडे भाऊ जोडले, सगळे जोडले, सगळे सगळे सगळेच लोक सगळ्या पक्षातले आपल्याकडे ठिकाणी आलेले आहेत. माझं म्हणणं आहे की गावाचा विकास हे ध्येय ठेवा, सामान्य माणसाचा विकास हा आहे ध्येय आपल्या डोळ्यासमोर ठेवा आणि ते ध्येय डोळ्यासमोर ठेवून आपण या ठिकाणी काम करा. निश्चित करण्याची जबाबदारी ही आमची आहे. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मला एक मोठं पद या ठिकाणी राज्यामध्ये भेटलंय. मोठ्या खात्याचा मंत्री मी या ठिकाणी आहे. माझ्या शब्दाला किंमत राज्यामध्ये त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचा विकास करण्याची जबाबदारी ही माझी, या भागाचा विकास करण्याची जबाबदारी ही माझी आहे आणि ते निश्चितपणे मी या ठिकाणी पूर्ण करेन. आज ज्या ज्या लोकांनी सगळ्यांनी या ठिकाणी प्रवेश केला त्या सर्वांचं या ठिकाणी मी मुखडा पक्षामध्ये स्वागत करतो. कुडाळ खुर्द ते लाख वाया उमरते शिवार आणि हायस्कूल जवळ काय त्याला काय म्हणतो मला फरशी आणि मोडी पाहिजे, म्हणजे मागण्या का झालेलं आहे, आता परत पाहिजे. बर, उतावळी झाली तो. ठीक आहे, ते काम तुम्हाला करून देतोय. तुमचे जे जे काम असेल तुम्ही फक्त मला एका कागदावर द्या. आता मी सांगितलं की मंत्री आहे आपल्याकडे, मी काम येतो सध्या तुम्हाला.
आणि दादा दादा किती फक्त गिरीश भाऊच काम टाकू शकता, शेजारचा आमदार एक रुपया टाकू शकणार नाही कधी काही झालं.
बर, ते गावाकडे धरणाच्या सांडचं काम करते, ते तुम्हाला मी तात्काळ करून देतो, लगेच सुरू करून देतो, लगेच संपूर्ण टाकतो. कुराड ते कोळंबसरे रस्ता, वाकडी गावाजवळ काय म्हणते उतावळी नदीच्या पात्रात फरशी पाहिजे. ते तुम्ही फार छोटे छोटे काम आहे, मला मोठं काम सांगा घेत नाही. माझ्या डिपार्टमेंटमध्ये जवळपास एक माझ्या डिपार्टमेंटमध्ये एक लाख दहा हजार कोटी रुपयाचे कामं सुरू आहेत. किती? एक लाख दहा हजार कोटी रुपयाचे कामं माझ्या डिपार्टमेंटमध्ये या ठिकाणी सुरू आहेत. खूप मोठं खातं माझं आहे. तर तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला कुठे पूल पाहिजे, कुठे फरशी पाहिजे, कुठे धरण पाहिजे, कुठे तुम्हाला पाणी वळवायचंय, तुम्ही असं का सांगा की आमच्या तालुक्यात आमच्या भागात पाणी आणून द्या सगळ्या शेतकऱ्यांना, मी ते तुम्हाला हातून वळून इथपर्यंत आणून देईन. दीड हजार कोटीचं काम करतोय. तुम्ही त्याची काळजी करू नका भाऊ. हे छोटे मोठे काम आहे, निश्चित हे तुम्हाला मी पुन्हा करून देईन. परंतु अपेक्षा अशी करा की भाऊ आमच्या शेतकऱ्यांना पाणी पाहिजे, आमच्या शेतकऱ्यांना प्रत्येक शेताला पाणी पाहिजे, अशी अपेक्षा तुम्ही जर माझ्याकडून निश्चित त्या ठिकाणी ती पूर्ण करून देण्याची जबाबदारी घेतो, ही माझी आहे. आपण पुढे भविष्य काळाची अजिबात काळजी करू नका. तुम्ही सर्व भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभे राहा. मुस्लिम समाजाच्या सगळ्या लोकांनी मला वाटतं या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आज त्यांचा विश्वास, बौद्ध समाजाचे लोक आहेत, मोठ्या समाज आहेत, सगळे समाज या भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी तालुक्यात नाही, जिल्ह्यात नाही, राज्यात नाही, तर देशभरामध्ये उभे आहेत, खंबीरपणे उभे आहेत, कारण त्यांचा विश्वास भारतीय जनता पक्षावर आहे. आज या ठिकाणी सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त मुख्यमंत्री कुठल्या पक्षाचे? हे भारतीय जनता पक्षाचे. सगळ्यात जास्त खासदार कुणाचे? आपले. आमदार सगळ्यात जास्त कुणाचे? आपले. अख्खा देश, ऐंशी टक्के देश आज भारतीय जनता पक्षाच्या या ठिकाणी काबीज आहे.
पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा J B N Maharashtra news. नमस्कार.